नमस्कार. हे आमची सगळी टीम आहे क्लासमधली, क्लासचे स्टुडंट, जुने, आजी, माजी. आता या सर्वांनी ही मेहनत करून सगळ्या जवळपास 100 किटांचं साहित्य व्यवस्थित रिअरेंज केलं. कोणत्याही कुटुंबाला कमी जास्त कोणतं अन्नधान्य मिळू नये. आम्ही काल मार्केटमधून आणलं आणि त्याच्यानंतर आज एका एका कुटुंबाला जे जे साहित्य गरजेचं आहे, जसं आटा आम्ही 5 किलो आणला, 3 किलो तांदूळ, ठीक आहे, चण्याची डाळ 1 किलो, तुरीची डाळ 1 किलो, मटकी, ठीक आहे. आता मटकी जी आहे ते मटकी 2 किलो दिली, कारण याची मटकीची भाजी चांगली होते म्हणून आम्ही 2 किलो एका फॅमिलीला दिली. त्याच्यानंतर बेसन अर्धा किलो, सोयाबीनच्या वड्या, एक मिठाचा पुडा, 2 किलो साखर, धनिया पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर, हळद पुडा, तिखट पुडा, त्याच्यानंतर अजून तेल पाकीट, ठीक आहे. असं सर्व साहित्य एका किटमध्ये आम्ही आता हे पॅक करणार आहे. हे यांची मेहनत चालूच आहे, ठीक आहे. अजून राहिलं काही भराचं? हा, मोठ भराची राहिली आहे. तर ते आता हे सगळं साहित्य भरून आम्ही एका याच्यात रिपॅकिंग करू आणि रिपॅकिंग करून एक एक किट तयार करून मग भरा भरा तुम्ही. तर <clears throat> हे सगळं आम्ही साहित्य रिपॅकिंग करून आम्ही 3 तारखेला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हे साहित्य घेऊन मराठवाड्यात निघणार आहे. तुम्हाला जर कोण असं वाटत असेल तर आपण मदत करायला पाहिजे, तर त्यांनी आम्ही QR code टाकतो या व्हिडिओमध्ये. त्या QR कोडवरून तुम्ही आम्हाला मदत करू शकता. 5,000ची, 10,000ची, 2,000ची, 500ची, 100ची, जेवढे तुमची यथाशक्ती होईल तेवढे. आता ही एक किट जवळपास 1,000 रुपयाची आम्हाला पडत आहे, म्हणजे आम्हाला जवळपास 1,10,000 रुपयाचं हे साहित्य झालं. त्याच्या 100 102 किटा तयार झालेले आहे. आता हे 100 102 किटा साहित्य आहे ते आता मुलं, ठीक आहे, इथं हे सगळं भरून राहिले. आता सगळा माल जवळपास भरून झाला आहे, ठीक आहे. हे सगळं त्याची सकाळपासून मगापासून भिल्ले आहे ते. तेलाचे पाकिट तिकडे आहे. सगळे साहित्य आता भरून पूर्ण झालं आहे. हे इकडं आता रिअरेंज करून चाललं आहे. बा, एका याच्यात मटकी, तांदूळ, साखर 2 किलो, ठीक आहे, सोयाबीन वडी, चण्याची डाळ, तुरीची डाळ, बेसन, ठीक आहे. त्याच्यानंतर रवा, हा पुन्हा रवा 1 किलो आम्ही घेतला, ठीक आहे. त्याच्यानंतर चाय पुडा, साखर, धनिया पावडर, जिरा पावडर, हळदी पावडर, मीठ पुडा, असं एका एका किटमध्ये आम्ही हे सगळं साहित्य याच्यात आता घेतलं आहे. त्याच्यामुळे काय होईल तर आता कागदे सरांनी रजिस्टर नोटबुक दिले, काही लोकांनी, ढवळे सरांनी पुन्हा नोटबुक रजिस्टर दिले. तर मला असं वाटलं की आता याच्या व्यतिरिक्त आपण काहीतरी वेगळी मदत करायला पाहिजे. तुम्ही आम्हाला ब्लँकेटही आणून देऊ शकता, महिलांच्या साड्या आणून देऊ शकता, कोणी कपडे विकत घेऊन आणून देऊ शकता, लहान मुलांचे टी शर्ट आहे, हे आहे, तर ते आम्हाला देता येईल. कारण तिथं विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. अख्खे पिकाच्या पिकं गेले, शेताच्या शेतातली माती गेली, ठीक आहे, पोल्ट्री फार्म गेले, जनावरं मेले, ठीक आहे, म्हणजे काही काही माणसाचं तर सगळंच गेलं आहे, ठीक आहे, पुराच्या पाण्यात. जो कोरडा दुष्काळानं ओळखला जाणारा भाग हा आता, ठीक आहे, ओल्या दुष्काळानं ओळखायला जाऊ लागला. त्याच्यात महाराष्ट्र शासन 5,000 रुपयाची, ठीक आहे, हे म्हणजे एकरी मदत करून राहिलं. ही लाजीरवाणी गोष्ट आहे का महाराष्ट्रासारख्या सधन राज्यात 50,000 रुपये हेक्टरी मदत शासनानं करायला पाहिजे, तर शासन याच्यापेक्षा पंजाब राज्य परवडलं. म्हणून शेतकऱ्यावर दयनीय अवस्था आहे. आम्ही खारीचा वाटा उचलावा म्हणून हा थोडाफार माझ्या यथाशक्तीप्रमाणे मी आता हे आणलं. तुमची मदत मिळाली तर अजून 1-2 दिवसात अजून काही अन्नधान्य आणता येईल आणि अजून मला काही लोकांपर्यंत पोहोचता येईल. तर हे सगळी क्लासच्या टीमची, ठीक आहे, हे सगळे टीमवर्क आहे, क्लासच्या पोरांनी केलेली मेहनत आहे, ठीक आहे. आता हे काल आम्ही आणलं, आता हे रिपॅकिंग करणं चालू आहे. तर तुमची मदत आम्हाला मिळाली तर फारच छान, नाही मिळाली तरी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.